नमस्कार मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये शाळापूर्व तयारी अभियान अंतर्गत आज केंद्र स्तरावर प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेलं होतं. तर मित्रांनो, या प्रशिक्षणादरम्यान आपणाला प्रशिक्षण झाल्यानंतर एक प्रतिसाद लिंक भरायची होती संपूर्ण शिक्षकांना. तर ती प्रतिसाद लिंक आपण कशी भरायची याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण लाईव्ह डेमोसहित या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट असणार आहे. शाळापूर्व तयारी अभियान सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी जे आहे त्याचं आज केंद्रस्तरीय प्रशिक्षण जे होतं ते प्रत्येक केंद्रस्तरावर संपूर्ण राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेलं होतं आणि त्यामध्ये प्रशिक्षण झाल्यानंतर जे आपल्याला लिंक भरायची आहे त्याचा लाईव्ह डेमो आता आपण पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये आज केंद्र स्तरावर शाळापूर्व तयारी अभियान जे आहे दोन हजार चोवीस पंचवीस करता त्यासाठी प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेलं होतं. जिल्हास्तर आणि राज्यस्तरावरचं अगोदरच प्रशिक्षण झालेलं आहे, तालुका स्तरावरचं वगैरे, आणि आज तेरा एप्रिल दोन हजार चोवीसला केंद्र स्तरावर प्रशिक्षण जे होतं ते आयोजित करण्यात आलेलं होतं. तर मित्रांनो, हे प्रशिक्षण जे आहे हे झाल्यानंतर आपणाला एक लिंक भरायची होती. ती लिंक राज्यस्तरावरून आपल्याला देण्यात आलेली होती. तर ती लिंक आपण कशी भरायची याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये लाईव्ह डेमोसहित बघणार आहोत. तर मित्रांनो, तत्पूर्वी एक जो मेसेज आलेला होता राज्यस्तरावरून तो अशा पद्धतीचा होता. एक लिंक देण्यात आलेली होती, शाळा पूर्व तयारी अभियान दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जिल्हा, तालुका व केंद्रस्तरीय प्रशिक्षणात प्रशिक्षणार्थ्याकडून प्रशिक्षणाच्या अखेरीस भरून घ्यावी. सदर लिंक संकलित होणारी माहिती राज्यस्तरावर एकत्रित केली जाणार आहे. त्यामुळे उपस्थित सर्व प्रशिक्षणार्थी ही माहिती भरतील याची खात्री प्रशिक्षकांनी करावी ही विनंती, बाल शिक्षण विभाग. तर मित्रांनो, यामध्ये जी लिंक दिलेली आहे ही लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देण्यात आलेली आहे आणि ती लिंक आपण कशी भरायची, अत्यंत सोपी लिंक असणार आहे. आपण जर प्रशिक्षण केलं तर आपल्याला ते अगदी सहजपणे लक्षात येणार आहे. तर कारण मित्रांनो, मागच्या वर्षीसुद्धा आपण शाळापूर्व तयारी अभियान अंतर्गत आपले मेळावे आपण घेतलेले आहे, त्यामुळे आपल्याला याची संपूर्ण माहिती आहे. तर अतिशय सोपी ही लिंक असणार आहे. तर बघा, या लिंकवर समोर एक गुगल फॉर्म ओपन होणार आहे अशा पद्धतीचा आणि तिथे आपल्याला जो रिस्पॉन्स आहे तो भरून घ्यायचा आहे. तर बघा, शाळापूर्व तयारी अभियान दोन हजार चोवीस प्रश्न मंजुषा असणार आहे ही अशा पद्धतीची आणि इथे आपल्याला संपूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. तर बघा, इथे सुरुवातीला आपल्याला नाव टाकायचं आहे, त्यानंतर मोबाईल क्रमांक, आपलं पद जे काही असणार आहे ते, जिल्हा आपल्याला इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे, तालुका टाकून घ्यायचा आहे, त्यानंतर केंद्र, त्यानंतर जे जो मेळावा आहे मित्रांनो त्या मेळाव्याची माहिती इथे काही प्रश्न विचारलेले आहे ते इथे आपल्याला टिक करून घ्यायचे आहेत. प्रत्येक प्रश्नाला चार पर्याय असणार आहे आणि त्या चार पर्यायापैकी एक पर्याय आपल्याला निवडून घ्यायचा आहे. तर बघा, आता मी हे लिंक प्रत्यक्ष भरणार आहे आणि भरल्यानंतर आपल्याला खाली जे सबमिटचं बटन आहे त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघा मित्रांनो, मी आता हे लिंक भरतो आणि त्यानंतर आपल्याला दाखवणार आहे मी.
तर मित्रांनो बघा, यामध्ये लिंक भरताना आपल्याला सुरुवातीला इथे आपलं नाव वगैरे टाकून घ्यायचं आहे. मोबाईल क्रमांक आपण टाकून घेतलेला आहे. पद प्राथमिक शिक्षक आहे माझं, ते टाकून घेतलं. जिल्हा जिल्हा इथे सिलेक्ट करताना आपल्याला इथे ड्रॉपडाऊनमधून इथे क्लिक केल्याबरोबर आपल्यासमोर संपूर्ण राज्यातील जिल्ह्यांचे नावं येणार आहे. तिथून आपला जिल्हा आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा. मी गडचिरोली सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर तालुका आपल्याला टाईप करून घ्यायचा आहे. केंद्र केंद्र मित्रांनो अदरवर क्लिक करून आपल्याला आपल्या केंद्राचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, आता इथून प्रश्न आपल्याला सुरुवात होणार आहे. तर हा पहिला प्रश्न असणार आहे, नाव नोंदणीच्या टेबलवर आपण वजन आणि रिकामी जागा घेतो. तर चार पर्याय आहे, उंची, रक्तगट, संपर्क क्रमांक, रुंदी, अशा पद्धतीचे चार पर्याय आहे. जो काही आपल्याला योग्य वाटत असेल किंवा जो माहिती असेल, जे योग्य उत्तर असेल ते आपल्याला तिथे टिक करून घ्यायचं आहे. जसं इथे उंची मी टिक करून घेतो. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण ही जी लिंक आहे हे भरून घ्यायची आहे आणि खाली सबमिट करायचं आहे. तर मी ते सबमिट आता करून घेणार आहे संपूर्ण माहिती भरल्यानंतर. तर मित्रांनो बघा, मी जे लिंक आहे ही संपूर्ण लिंकचे जे प्रश्न आहे इथे हे संपूर्ण भरून घेतलेले आहे. वरची माहितीसुद्धा अगोदरच भरलेली होती. तर हे संपूर्ण माहिती भरल्यानंतर आपल्याला खाली जे सबमिटचं बटन आहे यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा लिंक आहे ते भरली जाणार आहे. याचा आपल्याला स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. स्क्रीनशॉट काढल्यानंतर आपल्याला हे आपल्या ग्रुपवर पाठवायचं आहे. जे आपला ग्रुप असेल आपल्या केंद्राचा त्यावर आपल्याला हे पाठवायचं आहे आणि याचं संकलन होणार आहे राज्यस्तरावर. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीची लिंक भरायची आहे. आपल्याला आपण जे काही माहिती भरलेली आहे त्याचा व्ह्यू स्कोअरसुद्धा करता येणार आहे. म्हणजे आपण आपणाला आपण जे प्रश्न तिथे उत्तर दिलेले आहे त्याचा स्कोअर आपल्याला पाहता येणार आहे. तर तो सुद्धा इथून पाहता येणार आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीने ही लिंक भरता येणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.